पंचतत्व गणाधीश पंचकलेश विनाशकम, पंचतत्व गणाधीश पंचकलेश विनाशकम, ब्रह्मांड नायक देव पंचलिंगम भजामहम. सालाबादाप्रमाणे दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील श्री पंचलिंगेश्वर देवाची यात्रा शुक्रवार दिनांक बारा एप्रिल पासून सुरुवात होत आहे. या चार दिवस चालणाऱ्या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी पहाटे श्री पंचलिंगेश्वर शिवलिंगास रुद्राभिषेक, सायंकाळी सात वाजता विधिपूर्वक केळणी मजल, महापूजा अर्चानंतर गावातून नंदीध्वजाची मिरवणूक निघणार आहे. शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी मंगल प्रहरी श्री पंचलिंगेश्वर शिवलिंगास रुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन गोरज मुहूर्तावर दुपारी चार वाजता होमविधी, रात्री आठ वाजता श्री पंचलिंगेश्वर पालखीसह नंदीध्वजाची वाजत गाजत सर्व मंगलवाद्यासह मोठ्या वैभवाने भव्य मिरवणूक निघणार आहे. या मंगलप्रसंगी रेवणसिद्ध शिवाचार्य महास्वामीजी बृहन्मठ आहेरवाडी व शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या उपस्थितीत रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी रथोत्सवाचा मंगलमय शुभारंभ होणार आहे. त्यानंतर रात्री दहा वाजता श्री नंदी बसवेश्वर नाट्यसंघ आहेरवाडी आयोजित विधविगे ताळीय भाग्य अर्थात मणिमुरकाळिया हे सामाजिक कन्नड नाटक झळकणार आहे.
सालाबादाप्रमाणे यंदा पंचलिंगेश्वरची यात्रा भरत आहे आणि बारा ते पंधरा तारखेपर्यंत कार्यक्रम ठरलेले आणि जनावरचे बाजारी बी ठरलेले आहे आणि बाराला म्हणजे तेराला रथोत्सव, चौदाला लहान कुस्ती आणि संध्याकाळी दारूकाम आणि पंधरा तारखेला सकाळी संध्याकाळी नामांकित पैलवानांचे कुस्ती होणार आहे आणि फड गाजणार आहे. त्यासाठी सर्व पंचक्रोशीच्या लोकांनी जत्रेला येऊन शोभा आणावी हीच आमची पंच कमिटीतर्फे विनंती आहे.
रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी पहाटे श्री पंचलिंगेश्वर शिवलिंगास रुद्राभिषेक, दुपारी बारा वाजता हरदेशी लक्ष्मण खंदाळ व राधाबाई सूर्यवंशी यांचे सवाल जवाब कलगीतुऱ्याचे कार्यक्रम रंगणार आहे. सायंकाळी पाच वाजता लहान कुस्त्याचा फड रंगणार असून रात्री आठ वाजता नंदीध्वजाची श्री पंचलिंगेश्वर देवाच्या पालखीसह नयन मनोहर भव्य मिरवणूक निघणार आहे. यासह या मिरवणुकीत श्री विश्वर गारुडी भाऊली गारुडी संघ सारवाड यांचा भाऊलीचा देखावा होणार आहे. रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी नयनरम्य शोभेचे दारुकाम होणार असून रात्री दहा वाजता श्री पंचलिंगेश्वर नाट्यसंघ आहेरवाडी कृत कलियुगदल्ली गर्जिस्ता कर्णार्जुना अर्थात वर्ड हुट्टीदवरू हे सामाजिक कन्नड नाटक झळकणार आहे.
सोमवार दिनांक पंधरा रोजी पहाटे श्री पंचलिंगेश्वर शिवलिंगास रुद्राभिषेक, त्यानंतर सकाळी व संध्याकाळी नामांकित मल्लांच्या जंगी व प्रेक्षणीय कुस्त्याचा फड रंगणार आहे. या कुस्त्यासाठी लोणी, बोरामणी, आचेगाव, भतगुणकी, पुळूस, वाई, सातारा, कोल्हापूर येथील नामवंत मल्ल हजर राहून आपले कुस्ती कौशल्य दाखवून फड गाजवणार आहेत. या कुस्तीपटूसाठी पंच कमिटीकडून एकशे एक रुपये ते एकावन्न हजार एक पर्यंत मल्ल पाहून इनाम देणार आहेत. तरी कुस्ती शौकीनांनी व सर्व जनतेने हजर राहून कुस्ती खेळाचे आनंद लुटावे. याशिवाय रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी श्री बसवेश्वर नाट्यसंघ आहेरवाडी कृत अन्यायद जगदल्ली अट्टहासा अर्थात बंगारद कळसा हे सामाजिक कन्नड नाटक झळकणार आहे.
दरवर्षाप्रमाणे यावर्षीही श्री पंचलिंगेश्वर देवस्थान आहेरवाडी पंच कमिटीच्या वतीनं दिनांक बारापासून ते यात्रा भरवण्यात आलेला असून सदर यात्रेमध्ये शोभेचं दारूकाम व बाहुली प्रदर्शन आणि यावर्षी नवीन जनावरांचा बाजार देखील भरवण्यात आलेला आहे. सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी व सद्भक्तांनी यात्रेत सहभागी होऊन लाभ घ्यावा ही विनंती.
श्री पंचलिंगेश्वर यात्रेनिमित्त बारा एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान जनावरांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील जनतेने व श्री सद्भक्तांनी या यात्रेत व या मंगलमय पवित्र कार्यक्रमात सहभागी होऊन पुनीत व्हावे असे आवाहन पंच कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं.